ब्रह्मपुरी उदापूरपासून ते बोरगाव रोडवरील इथेनॉल प्लांटला काल एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास अचानक भीषण आग लागून मोठा स्फोट झाला. या स्फोटाचा आवाज इतका भीषण होता की परिसरातील दोन ते तीन गावांपर्यंत ऐकू गेला असून नागरिकांमध्ये घबराट पसरली होती. प्राथमिक माहितीनुसार प्लांटमधील इथेनॉल प्लांटमध्ये काम सुरू असताना अचानक इथेनॉल टँकला आग लागली. टँकमध्ये सुमारे तीन लाख लिटर इथेनॉल असल्यानं आग क्षणामध्ये विक्राळ झाली. तर स्फोटानंतर ज्वाळांनी रौद्ररूप धारण केलंय. आग विझविण्यासाठी ब्रह्मपुरी, नागभीड आणि आरमोरी येथील अग्निशमन दलाच्या गाड्या तातडीनं घटनास्थळी दाखल झाल्या. मात्र ही आग आटोक्यात न आल्यामुळे मोठ्या प्रमाणावर रेतीचा वापर करण्यात आलाय. तसेच नायट्रोजन वायूचा पर्यायी वापर करून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तर घटनेची माहिती मिळताच ब्रह्मपुरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. परिसरामध्ये लागलेली आग पाहण्यासाठी मोठी गर्दी केली आहे. तसेच मिलर्स असोसिएशन, धान्य व्यापारी तसेच ब्रह्मपुरीचे तहसीलदार सतीश मासाळ यांनीही घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतलाय. Vinod Donadkad, star Maharashtra news, Brahmapuri.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.